नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की सुकं खोबरं घरच्या घरी आपण कसं बनवायचं आणि तेही वर्षभर कसं टिकवायचं ते बघायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी मी जो ओला नारळ असतो त्यापासूनच हे सुकं खोबरं बनवणार आहे. तर मी इथे सप्टेंबर महिन्यात म्हणजे गणपतीच्या वेळेस नारळ आणले होते आणि ते अशा प्रकारे उभे करून ठेवले होते. जास्तीचे नारळ माझ्याकडे आले होते, तर असे उभे करून ठेवले ना की जो नारळाचा डोळा आहे ना त्याला पाणी लागत नाही आणि नारळ लवकर खराब होत नाही. त्यामुळे नेहमी नारळ आणल्यानंतर असे उभे करूनच ठेवायचे. आता हे नारळ असे हलवल्यानंतर यातनं खडखड असा आवाज येतोय, याच्यातलं संपूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि नारळाचा गोटा आतमध्ये तयार झालेला आहे. तर आता आपण एक एक नारळ फोडून बघूयात आणि मी तुम्हाला दाखवते की सुका नारळ कशा पद्धतीने बाहेर येईल. तर सगळ्यात प्रथम आपल्याला याची नारळाची शेंडी काढून घ्यायची आहे. जी वरती शेंडी असते, किशी असते, जे काही तुम्ही म्हणत असाल, तर आपण सगळ्यात प्रथम ही काढून घेऊयात आणि त्यानंतर कोयत्याच्या साहाय्याने आपल्याला हा नारळ आता फोडून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ही शेंडी किंवा किशी काढत नसतील तर नका काढू. त्यानंतर कोयत्याने आपण हा फोडून घेऊयात. तर अगदी इझिली फुटतो हे बघा. आणि यातून अगदी जो सुखा गोटा झालेला नारळ असतो ना तो बाहेर निघतो. हा बघा, थोडंसं असं कोयत्याने हे केलं ना तर दुसऱ्या बाजूने देखील पटकन निघाला. तर अशा प्रकारे हा बघा मी एक नारळ काढलेला आहे. असंच मी आता बाकीचे पण सगळे गोटा नारळ काढून घेणार आहे. तर इथे मी सगळे नारळ काढून घेतलेले आहेत. तर आपण कापून बघूयात. कधी कधी काय होतं की या नारळाच्या आतमध्ये खराब असतो नारळ किंवा थोडासा तो खराब होऊ लागलेला असतो. तर आपण बघूया एक एक कापून हे नारळ कसे निघतायत ते. तर सुरीच्या साहाय्याने मी याचे दोन भाग करून घेणार आहे. तर हा गोटा नारळ तयार झाल्यानंतर आपल्या सगळे नारळ असे कापूनच घ्यायचे आहेत. ते बघा मी इथे सगळे नारळ कापून घेतलेले आहेत. एका भांड्यात आता पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित पाण्यात विरघळलं की मग आपल्याला हे सगळ्या नारळाच्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला स्वच्छ अगदी मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर माझ्याकडे सगळ्या ह्या कवड्या स्वच्छ आणि अगदी छान निघालेल्या आहेत. म्हणजे कुठेही कुठलाही खोबरं हे खराब निघालेलं नाही. काही वेळेस खराब निघतं तर ते वर्षभर टिकवण्यासाठी आपण नाही ठेवू शकत. तर इथे माझे सगळ्या छान चांगल्या निघालेल्या आहेत. तर आता ह्या मी वर्षभर टिकवू शकते. स्वच्छ पाण्याने धुतल्या म्हणजे मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपण कापडाने स्वच्छ अगदी कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण त्यांना तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल इथे मी खोबरेल तेलाचा वापर करत आहे. तर तुमच्याकडे जे कोणतं खोबरेल तेल तुम्ही वापरत असाल त्याचा वापर करा. माझ्याकडे घरगुती खोबरेल तेल होतं, मी घरीच बनवते, तर त्याचा वापर केलेला आहे. तर एक एक करून मी सगळ्या या सुक्या नारळाच्या ज्या आपले गोटा नारळ जे आहेत त्या सगळ्यांना हे अशा पद्धतीने खोबरं तेल लावून घेणार आहे. आतल्या बाजूने लागलं तरी देखील काही हरकत नसते, उलट ते जास्तच दिवस टिकतील खोबरं. तर अशा प्रकारे सगळ्या आपण या वाट्यांना आपण तेल लावून घेऊयात. तेल लावून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की इथे ज्यांना आपण तेल नाही लावलं त्या थोड्याशा पांढरट दिसतात आपल्याला वाट्या, परंतु तेल लावल्यानंतर उन्हात पुन्हा सुकवल्यानंतर त्यांना छान अगदी काळा रंग येतो. म्हणजे काळ्या पातीचं जे सुकं खोबरं म्हणतात ना, ते आपलं सुकं खोबरं इथे तयार होईल. तर अशा पद्धतीने सगळ्या खोबऱ्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे आपलं सुकं खोबरं इथे ऊन दाखवायला तयार झालेलं आहे. तर आता उन्हात मी हे 8 ते 10 दिवस ठेवणार आहे. तर असं उलटसुलट करून असं 8 ते 10 दिवस आपल्याला छान अगदी याला ऊन दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं हे सुकं खोबरं वर्षभरासाठी टिकवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर यापुढे तुमच्याकडेही सुका नारळ पुष्कळ आला असेल तर टेन्शन घेऊ नका. अशा प्रकारे तो छान अगदी त्याचा गोटा नारळ बनवून त्यानंतर तुम्ही त्याचं सुकं खोबरं बनवू शकतात. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.